शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक पिवळं पडणे, कोथिंबीर पीक पाणी व्यवस्थापन, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन या तीन जर स्टेप तुम्ही फॉलो कराल, निश्चित स्वरूपात कोथिंबीर पिकाचं कमी दिवसात कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढणार. पण ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायची, कारण आपण फवारण्या, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन या स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होणार. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कोथिंबीर लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, तुम्हाला उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात या तिन्ही हंगामामध्ये, ऋतूमध्ये 12ही महिने कोथिंबीर पिकाची लागवड करून भरघोस उत्पादन घ्यायचे. तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण म्हणजे आपण कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर ठराविक दिवसामध्ये कोथिंबीर पिकाची योग्य वाढ होणं अपेक्षित असतं. कोथिंबीर पिकाला फुटवे जास्त प्रमाणे निघाले पाहिजे. कोथिंबीर पिकाची हाईट ही योग्य पद्धतीमध्ये झाली पाहिजे. कोथिंबीर पिकाला महत्त्वाचं म्हणजे करपा, भुरी यांसारखे रोग येतात, तर तसेच पिवळेपणा जास्त प्रमाणे कोथिंबीर पिकाला येतो, म्हणजे कोथिंबीर पिवळी जास्त प्रमाणे पडते. हे खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. मग यावर कशा पद्धतीने आपल्याला नियंत्रण आणि नियोजन मिळवता येईल, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन आणि कोथिंबीर पिकाला काही फवारण्या याची माहिती सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सुरुवातीला आपण कोथिंबीर पिकाचं पाणी व्यवस्थापन याच्यावर लक्ष केंद्रित करूया. लक्षात घ्या, कोथिंबीर पिकाला पाणी आपल्याला जोपर्यंत कोथिंबीर पीक आपलं उतरून येत नाही, म्हणजे जमिनीच्या वर आपल्याला दिसत नाही, तोपर्यंत आपल्याला दिवसाआड लागवडपासून तर उतरून कोथिंबीर येतोपर्यंत पाणी भरणं गरजेचं आहे. आता पुढं जाऊन पाणी व्यवस्थापन करतेवेळी जर तुमचं रान चुनखडीयुक्त असेल, खडकाळ असेल, आत्ताच पाणी भरलंय, संध्याकाळी वावर कोरडं दिसतंय, तर अशा वेळेस मात्र आपल्याला बॅक टू बॅक बरोबर तिसऱ्या दिवशी पाणी भरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जर काळं रान असेल तर तुम्ही 8ही दिवसांनी 10ही दिवसांनी कोथिंबीर पिकाला पाणी देऊ शकता. आता हे झालं पाणी व्यवस्थापन. आता कोथिंबीर पिवळी का पडते?
तर त्याची काही कारणं आपण जाणून घेऊया. लक्षात घ्या, पाण्याचा अतिरिक्त वापर कोथिंबीर पिकाला केल्यामुळं कोथिंबीर पीक पिवळं पडतं. कोथिंबीर पिकाला ज्या किडींचा अटॅक होतो यामुळं कोथिंबीर पिकाच्या पानांमधील अन्नद्रव्य ह्या किडी खातात, रसशोषक किडी खातात. यामुळं तुमच्या कोथिंबीर पिकाची पानं पिवळी पडतात. तसेच कोथिंबीर पिकाची पानं पिवळे पडण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे वातावरणामधील होणारा बदल, ढगाळ वातावरण असेल यामुळे देखील तुमच्या कोथिंबीर पिकाची पानं पिवळी पडतात. त्याचबरोबर काही आपण उलट्या पालट्या जर फवारण्या केल्या असत्या तरी देखील कोथिंबीर पिकाची पानं पिवळी पडतात, स्क्रॉचिंग जास्त प्रमाणे मारतं. त्याचबरोबर कोथिंबीर पिकाला काहीशा प्रमाणामध्ये करप्याचा जास्त अटॅक होऊ शकतो, यामुळे देखील तुमच्या पूर्ण कोथिंबीरचा प्लॉट पिवळा पडलेला तुम्हाला दिसतो. आता यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे तर आपण खत व्यवस्थापन पाहू. लक्षात घ्या, मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहेत. कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन हे राहिलं तर आता कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन करतेवेळी लागवडीच्या आधी कुजलेलं शेणखत आपल्याला टाकायचे. त्याच्यानंतर यामध्ये कोथिंबीर पेरणी करतेवेळी आपण एखादं खत 1840 DAP आपण यामध्ये देऊ शकतो. 10-26-26 हे देखील खत यामध्ये टाकू शकतो. त्याच्यानंतर ठराविक दिवसामध्ये कोथिंबीर पिकाला आपल्याला 24-24-0 किंवा 20-20-0-13 यांपैकी कोणतंही एक खत आपल्याला कोथिंबीर पिकाला पाटपाण्यातून वरून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून खालून याचा आपल्याला लागू पडेल. स्प्रिंकलर असतील तर स्प्रिंकलर चालू करायचे आहेत, कारण कोथिंबीरच्या पानावर जर काही खतं पडली तशीच राहिली निश्चित प्रकारे स्क्रॉचिंग मारणार, कोथिंबीर पीक आपलं पिवळं पडलेलं आपल्याला दिसून येणार. आता ह्या कोथिंबीर पिकाला पिवळे पडणं यावर जबरदस्त महत्त्वाच्या फवारण्या ह्या आपण जाणून घेऊया. फवारणी करतेवेळी ज्या वेळेस तुमचं कोथिंबीर पीक संपूर्ण उतरून येणार आहे त्याच टायमाला आपल्याला लक्षात घ्या फवारणी करायची. रेडोमिल गोल्ड याची आपल्याला दाट फवारणी करायची. यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचंय बायोटा एक्स, तर यामध्ये सिलिकॉन घ्यायचं, याचीच आपल्याला फवारणी करायची, कारण ह्या टायमाला कोणत्याही किडीचा प्रादुर्भाव होत नाही. लक्षात घ्या, संपूर्ण उतार ज्यावेळेस होईल ना तर उतार झाल्यानंतर आपल्याला एखादं पाणी द्यायचं. ह्या पाणी भरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ओल्या रानात आपल्याला ही फवारणी करायची. आता ठराविक दिवसानंतर कोथिंबीरची वाढ अपेक्षित आपल्याला असते, कोथिंबीर पिकाला फुटवे निघणं अपेक्षित असतं आणि कोथिंबीर पिकाची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, चकाकी देखील आपल्याला जास्त प्रमाणे दिसून आली पाहिजे. त्याचबरोबर ह्याच टायमाला काही शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम येतो की आमचं कोथिंबीर पीक पिवळं पडलेलं दिसते. मग आता ही महत्त्वाची फवारणी करायची. ही फवारणी करते वेळी आपल्याला साप पावडर लक्षात घ्या, हे बुरशीनाशक घ्यायचं. प्रतिपंपासाठी आपल्याला 30 ते 40 ग्रॅम. यामध्ये आपल्याला आयशलची 11-36-24 ही जी काय ग्रेड आहे तर ही आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे. याचं प्रमाण प्रति पंपासाठी आपल्याला फक्त 50 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं. यामध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायचं, तर यामध्ये आपल्याला बायोटा एक्स हे टॉनिक घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्याला ह्या टायमाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे देखील आपली कोथिंबीर पीक पिवळं पडलेलं दिसतं. तर याच्यासाठी एखादं कीटकनाशक घ्यायचं. मग कीटकनाशक किती वेळ आपल्याला रोगार किंवा परफेक्ट सुपर हे कीटकनाशक घ्यायचे. याची आपल्याला दाट फवारणी करायची. पण लक्षात घ्या, ही फवारणी कधी करायची? आदल्या दिवशी पाणी मारायचं, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी दाट फवारणी करायची. नंबर 1 तुम्हाला कोथिंबीर पिकावर रिझल्ट आलेला दिसून येणार. तसेच कोथिंबीर पिकाला पाट पाण्यातून ड्रिपने आपण काही खतं देऊ शकतो. जर तुम्ही ऑक्साईड फॉर्ममध्ये वॉटर सोल्युबल लिक्विड खत देत असाल, 12-61-00, 13-40-13, 19-19-19 यांसारखी विविध खतं आपल्याला स्टेप बाय स्टेप कोथिंबीर पिकाला द्यायचे. हे जर का तुम्ही स्टेप फॉलो करत असाल, कोणत्याही प्रकारे तुमच्या कोथिंबीर पिकाला रोग येणारच नाही. कोथिंबीर तुमची पिवळी पडणार नाही, कोथिंबीर पिकाला कोणत्याही प्रकारचा रोग येणार नाही, करपा भुरी डावणी तर अजिबात येणार नाही, कोथिंबीर पिवळी तर अजिबात पडणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांना अडचण होती की आमच्या कोथिंबीरची वाढ होत नाही, 100% तुमच्या कोथिंबीर पिकाची वाढ होणार. कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाणी व्यवस्थापन, फवारण्या आणि खत व्यवस्थापन या तीन महत्त्वाच्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यात कोथिंबीरीची लागवड करायची, पावसाळ्यात कोथिंबीरीची लागवड करायची, हिवाळ्यात कोथिंबीरीची लागवड करायची, मग कोथिंबीर पिकाला कशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे, कोणते रोग आपल्या कोथिंबीर पिकावर येतात, कशा पद्धतीने यावर नियोजन नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हीही देखील कोथिंबीर पिकाची लागवड केली असेल, सध्याच्या टायमाला किती दिवसाचा तुमचा कोथिंबीरचा प्लॉट आहे, तुम्ही कोथिंबीर पिकाला कोणकोणत्या फवारण्या केलेल्या आहेत ह्या कमेंट्स करा. मी सांगितल्यापैकी फवारण्या केल्यात का नाही केल्या या देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.